हिंदी भाषेसंदर्भातील. हिंदी भाषेच्या सक्तीवरनं सरकारमध्ये सध्या दोन मतप्रवाह आहेत. Ajit Pawar आंचा हिंदी सक्तीला विरोध आहे, तर देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांचं मात्र हिंदी सक्तीला समर्थन आहे. शिंदेकडे खातं असल्यानं दादांचा विरोध आहे अशी सुद्धा चर्चा सध्या सुरू असल्याचं कळत आहे. अर्थातच शिक्षण खातं हे दादा भुसे यांच्याकडे आहे आणि दादा भुसे हे मंत्री आहेत शिंदे गटाचे आणि म्हणूनच या हिंदी सक्तीला Ajit Pawar आंचा विरोध आहे अशी सूत्रांकडून माहिती समोर येते. मात्र एकीकडे संपूर्ण राज्यभरात मोठ्या प्रमाणात हिंदी भाषेची पहिलीपासून सक्ती याला मोठा विरोधच होतोय आणि त्यावर आता Ajit Pawar यांनी सुद्धा आपला विरोध असल्याचं म्हटलेलं आहे. तर सरकारमध्येच दोन मतप्रवाह असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातंय, कारण तिघांचं एकत्रित सरकार, एकत्रित तिघांची इंजिन चांगल्या पद्धतीनं काम करतायत असं वारंवार सांगितलं जातं, दाखले दिले जातात. मात्र सध्याचा हा दाखला याला पूर्णपणे विरोधाभास करणारा पाहायला मिळतोय. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय अधिक माहिती? केवळ दादा भुसेंकडे खातं असल्यामुळे हा विरोध आहे की खरंच Ajit Pawar आंचा हिंदी भाषा सक्तीला विरोध आहे?
प्रज्ञा, एक गोष्ट समजून घ्यायला हवी आहे. Ajit Pawar हे महायुतीतले उपमुख्यमंत्री आहेत, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि युती सरकारने घेतलेल्या एका निर्णयाला थेट विरोध करतायत, हे फार महत्वाचं म्हणावं लागणार आहे. आणि विशेष म्हणजे यांचा विरोध कधी आहे, गेले आठवडा झाला या हा विषय चर्चेला आहे, त्यावेळेस Ajit Pawar आंकडे याबाबतची कोणतीही प्रतिक्रिया येत नाही या. पण कालच काली, कारण की काल असं म्हटलं जातं की Eknath Shinde मंत्र्यांनी Ajit Pawar आंची जी तक्रार आहे अर्थ खात्याच्या त्यांच्या कारभाराविषयी ती थेट उपमुख्यमंत्री Eknath Shinde कडे मांडली. गेल्या काही दिवसांमध्ये Eknath Shinde चे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्यामध्ये Ajit Pawar आंविषयीची जी धुसफूस वाढतीये आणि ती बाहेर उघड पद्धतीने आता बोलली जातीये, हे ज्यावेळेस समोर येतं त्याच वेळी Ajit Pawar आंची विरोधातली भूमिका जी दादा भुसेंकडे खातं आहे, Eknath Shinde च्या शिवसेनेच्या मंत्र्यांकडे खातं आहे, त्यांच्याकडे असताना हे मुद्दाहून विरोध झालाय का, अशी जोरदार चर्चा आता Eknath Shinde च्या समर्थकांमध्ये दिसून येते. विशेषतः Eknath Shinde मधील काही एक दोन मंत्र्यांनी एनडीटीव्हीशी भूमिका मांडताना त्यांनी म्हटलं आहे की Ajit Pawar आंचा हा विरोध व्यक्तिगत द्वेषापोटी आहे का, इथपर्यंत मतं मांडली जात आहेत. आता सार्वजनिकरित्या ऑन कॅमेरा आज किती हे नेते बोलतायत, मंत्री किती बोलतायत हे पाहणं त्यासाठी महत्वाचं राहणार आहे. पण Ajit Pawar आंनी हिंदी भाषेच्या शासनाच्या अध्यादेशाच्या संदर्भामध्ये थेट विरोधातली भूमिका ही आत्ताच का मांडली? Ajit Pawar आंच्या विरोधात Eknath Shinde समर्थक जे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांचा राग द्वेष जो मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय, त्यानंतरच ही Ajit Pawar आंची भूमिका आहे का, असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर अर्थातच आता प्रश्न